नमस्कार, मी स्टेपग्रो ऑर्गॅनिकेचा प्रतिनिधी. तर आज आपण कागष्ट ह्या अं, गावात आलोय अं, शेवंतीच्या प्लॉटवरती. तर सरांची आपण ओळख करून घेऊया आधी. सर, तुमचं नाव,
नाव माझं नाव सुखदेव नामदेव घुले. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस झिरो दोन चौऱ्याण्णव झिरो एक. मा-
पत्ता?
पत्ता कागष्ट, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
सर, तुमचं टोटल क्षेत्र इथं किती एकर आहे?
माझं तसं टोटल क्षेत्र तीस एकर क्षेत्र आहे.
काय काय क्षेत्र म्हणजे बागायत काय काय असतं?
बागायत डांगर भोपळा असतोय, कोबी, झेंडू, शेवंती, त्याच्यानंतर मिरची आणि ऊस.
तरी ऊस ही कायम हे असतंय तुमची पिकं.
हम्म. कायम कायम पिकं असतात कायम.
तर तुम्ही अं, ह्या शेवंतीच्या प्लॉटसाठी कशाचा स्प्रे केला?
शेवंतीच्या स्प्रेसाठी मी अगोदर दुसरे स्प्रे मारले होते, अं, भुरी, करपा याच्यासाठी.
हा.
मग मला मी अगोदर स- दुसरे रेनकॉल आणि सुडो, हे जे रेनकॉल आणि सुडो आहे ते वापरल्यानंतर मला खूप रिझल्ट चांगला बाकीच्या औषधापेक्षा आला.
हम्म. कशासाठी रेनकॉल सोडो तुम्ही वापरलेलं?
अं, पावसात चिरचिरीमध्ये सुद्धा हे चालतंय. पाऊस जरी चालू असला तरी हे चिरचिरीमध्ये सुद्धा चालतंय, पावसाचे बारीक थेंब असतील.
ओके.
आणि अं, हे भुरी, करपा, दावण्या याच्यासाठी मी वापरले गेलं आणि मला रिझल्ट खूप चांगला आला याचा.
रिझल्ट तुम्हाला कसे वाटले?
रिझल्ट खूप छान आहे रिझल्ट याचा.
तर तुम्ही शेतकरी बांधवांनो बघू शकता, आता ही करपा वगैरे हो का मारलेला आहे, पूर्ण जळालेला करपा, पूर्ण करपा जळालेला आहे आणि नवीन प्लॉट वरती कुठेही करपा वगैरे कुठेही नाही. एकदम असा बेस्ट असा रिझल्ट आहे ह्याचा. तुम्ही एकदा अवश्य रेनकॉल सोडोचा स्प्रे घेऊन बघा. आणि सरांना तर सर किती वर्ष झालं वापरताय तुम्ही हे प्रोडक्ट?
मी जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं वापरतोय हा प्रोडक्ट.
असं कधी तुम्हाला बाबा रिझल्ट कमी जा- असं म्हणजे आला नाही असं कधी झालं का?
वाटलं नाही, वाटलंच नाही तसं काय.
मग तुम्ही इतर आमच्या शेतकरी बांधवांना काय सजेशन करू शकता?
हे प्रत्येकाने हे रेनकॉल सोडू एक वेळ वापरून पाहावं आणि याचे रिझल्ट खूप छान आहेत.